स्मरण आहे नको, नंतर गजरात बघूया काय ते. बोणे सुंदर साईबाबांचं गाणं म्हटलेलं आहे. मी गजराच्या माध्यमातून काय जे फरमाईश असेल ते नक्की पूर्ण करतोय. व धन्यवाद. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा. हां, या ठिकाणी आमचे मित्र संगम ठुकरुल यांच्याकडनं जीपेला दोनशे रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक स्वीकार करतोय. आभार मानतो, धन्यवाद. काय रंगात रंग अनेक आहेत, पण या हरिनामामध्ये नवरंग आपल्याला डोळ्याने दिसतील. आज ह्याचो पण रंग दिसता काळ बांधलेलो होय ना. आता खंय गेलो तो आळा मारू आणि मी फक्त एक तास म्हणते काय म्हणता अजून येऊक नाही हा. मी फक्त वडापाव खायत होते, माझा पाट केवढा. आता ह्यो खेका गेलो बरं ना, भूक लागली ना आता बघ पोरग्या घरातलं सांगता भूक ही प्रत्येकाला ना बुवा. कोणाला हरिनामाची आता तीन तीन बाऱ्या या भांडूप नगरीमध्ये आहेत, पण आज ओढ कोणाची आ तर ही ओढ समीर कदम आणि संदीप पुजारी, म्हणून या भजन रसिक या. नाहीतर आज ही मंडळी इथं दिसली नसती ना तर तकडे सगळा पांगलाला होता सगळा. आता तकडे कोण नाही आणि हकडे सगळा भरला, फक्त रिक्षावाल्यांका रस्तो द्यावा. ठीक आहे, रूपाचा ध्यानाचा अभंग घेऊया. बुवा जेवायला गेलेत, या. आ, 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 चांदण्यांचे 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 कोश माझ्या, चांदण्यांचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा, सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा, वाट एकाकी तमाची हा वाट एकाकी तमाची हरवलेल्या मनसाची, हरवलेल्या मनसाची बरसुनिया आकाश सारे बरसुनिया, आकाश सारे अमृताने नाहवा, अमृताने नाहवा, सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा हे सुरानो चंद्रभा चंद्रभा. एकदा क्षितिज राणे यंग मुलगा आहे आपल्या भांडूप नगरीमधील आणि माझं शिमधडा म्हणजे ह्याका हाक मारूची तर आमच्याकडे कुत्र्याच्या भोका एवढे हाका आणि कुकारो मारले तरी तो धावत येत, हे की नाही. पण आता ह्याका किती हाक मार, ह्यो गेलो तो येणार नाही, खोटे गुण लय होत. हो, तो माझी रुपावळ संपपर्यंत येणार नाही, बघित राहा तुम्ही. आता ही लोक पहिलं चालू होणार. ये नाडन की धरती ये नाडन की धरती टकल्यावरती हुंदीर खडखुड करती. पण आज तुझ्यासाठी मी वेगळा आणलोय, ऐक काय तर. ही नाडनची धरती ही नाडनची धरती टकल्यावरची हुंदीर घसरून पडती आणि कुठं पण घुसती, कुठं पण चावती आणि मग चावल्यानंतर मग हा करणार. या जागेवर शोधली मी आज, जागेवर. तू आज फक्त लग्ना लाव, तुझा नाय हसून कांडाप काढले तर बघित राह. हॅलो. आ आ आ देवाची द्वारी उभा क्षण भर, देवाची द्वारी उभा क्षण भर, देवाची द्वारी उभा क्षण, तेने मुक्तीचारी साधिल्या, तेने मुक्तीचारी साधिल्या, साधिल्या देवा. विठ्ठल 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 विठ्ठल.
आ आ आ रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी. हा लोचनी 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 लोचनी. सुख झाले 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 हो साधनी. झाले हो झाले हो झाले साधनी. सुख झाले हो झाले हो झाले हो साधनी. तो बरवा बरवा बरवा. तुहा माधव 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 बरवा. तुहा माधव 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 बरवा. तुहा माधव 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 बरवा. हरी बोल. बहुत सुकृताची जोडी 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 थोडी थोडी. आ आ सगमनी धप म प ग ग म प ग म रे नि ध. आ आ आ आ बहुत म्हणून विठ्ठली आवडी. सुख झाले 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 हो साधन. झाले हो झाले हो झाले हो साधनी.
लोचनी सर्व सुखाचे आगर आ आ आ बाप रखुमा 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 देवीवर बाप रखुमा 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 देवीवर बाप रखुमा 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 देवीवर बरवा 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 तुहा माधव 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 बरवा तुहा माधव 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 बरवा माधव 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 बरवा लोचनी लोचनी लोचनी.